ते शोधूनच काढू कोण कोणी. ते आता अर्धे फेकच येत आणि काही 25% इतर आहेत, त्यांच्याकडून तर अपेक्षा करायची गरजच नाही आपल्याला, ते तर आपल्या बाजूने बोलू शकत नाहीत. आणि एक 40-50 जण महाराष्ट्रातले नमुने, ते कोणत्या पक्षाचा आहे, सत्ताधाऱ्यातल्या कोणत्या गटातला आहे, मराठी सगळं शोधून काढले. आणि त्यांना सांगितलं 2-4 दिवसात गप्प बसा, नाही तर आमचा मागं लागणार आहे. त्यांच्याशी इतके बेकार आहे, जर एखादा बोलला ना, ते एकदा येवल्याची एडपट बोललो होतो, ते बोललो त्याच्या खालून कमेंट वाचायला त्याने वहीच केली आणि गोणीची पिशीचे बाजार आहे त्याचं. कोणत्या मीडियाच्या संपादकाकडे जातो म्हणतो तुमच्या दम असला तर वाचून दाखवाय, तेव्हा काय हलवाची तू मराठ्याच्या नाही लागतो, हे पोट्टे रानात बसायचं लिंबा खाली कचा कच घोडे लावित खालून, कुठून शांत कुठून नाही त्यांचे त्यांना एक शिवाची ना 2 दिवस भाकर खात नाही बा माणूस. आणि ते संपादकाला वाचायला लावित, वाचा म्हणे हे मला किती घाण बोलले. मग तो काय बोलतो तर मराठा आरक्षणाच्या विरोधात तुला कोणी सांगितलं? त्याचा तर बंदोबस्त केलाय मी, त्याची काळजी नका करू. केला का नाही? हा, मी तुमच्या जेव्हा मी निभारे, मी त्याला पालता बोलता करतो, त्याचं टेन्शन नका करू. फक्त तुम्ही एकजूट फुटून देऊ नका, अंमलबजावणी उस्ता गट तट. आणि मी कुठे आहे मग? माया बी सगळ्याच्या पुढेचे होऊन देऊ काय व्हायचं ते आता. मी माग हटत नाही आता. मला घरी नेलं सगळ्यांनी, म्हणले आता आरक्षण मिळालं. मी इथूनच भुंगा चालू केला, म्हणले जा घरी आता 5 महिने झाले नाही. 2च घंटे गेलो, माझ्या पोराचा फोन आला, ते म्हणले तुम्ही 2 दिवसात पाहुणा म्हणून आले, 2 घंटे नाही आले बा आणखी. म्हणलं मला इकडं सुचानच काही, कुठं येतो तिकडे. अंमलबजावणी झाल्यावर बघू. माझ्या रायगडाच्या पवित्र रायगडाचं मी दर्शन घेऊन आलो. कंपाळी मात पवित्र माती लावली, शिवरायांचं दर्शन घेतलं, कारण माझं शरीर मला साथ देत नाही पाठीमागच्या 2 उपोषण मोठले झाल्यामुळे. एका महिन्यात 26 दिवस झाले, एक 17 आणि एक 9 दिवस. म्हणून रायगडाचं दर्शन घेऊन आलो. कधी जाईल का नाही माहित नाही, कारण ही उपोषण लय टोकाच होणार आहे आताच. शरीर हे शेवटी ते मशीन आहे, सांगता येत नाही कधी बंद पडत. मी माझ्या समाजासाठी जर सरकारसाठी फुटणार असतो ना, अशी जीवाची बाजी लावून लढलो नसतो. मायबाप मराठा समाजाला समजून घ्या. हे 4-2 भंगार काय लिहितील, ये 4-2 जण भंगार सोशल मीडियावर लिहितील, विश्वास ठेवू नका. तुमचा मुलगा म्हणून काम करतो आणि 5 महिने झाले माझं कुटुंब बाजूला सारून मी समाजाला परिवार मानलाय माझ्या. कारण मी खात बी नाही, पित नाही, मला कशी त्यांची गरज बी नाही, सरकारची नाही, कोणाची नाही. मी जर सरकारची संबंध मेंटेन केले असते ना, तर हे आंदोलन मागच बंद पडलं असतं. मी हे आंदोलन सरकारशी संबंध मेंटेन करण्यासाठी नाही उभा केलं, माझ्या गोरगरीब मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून उभा केलेला आहे.
त्यामुळे हे लिहिणाऱ्यावर विश्वास ठेवू नका, कारण त्यांच्यात काय लफडं चाललंय मला ते बी कळलंय. ते म्हणतात आपण प्रचार कशाचा करायचा विरोधी पक्षी, कारण हे मुद्दाच संपला आता आरक्षणाचा. आणि सत्ताधारी म्हणजे श्रेय कुणी घ्यायचं, म्हणजे तुमच्या लफड्यात आमचं मला आम्हाला बदनाम करता का? त्यांचा एक गट सक्रिय झाला सध्या सोशल मीडियावर लिहायला. मराठ्यांनी ते शोधूनच काढले कोणत्या पक्षाचा आहे, कोणत्या सत्ताधाऱ्याचा आहे. मला आणून दाखवले ते 2-4 दिवसात गप्प बसले आणि त्याच्या नेत्या सगळं नाव सांगणार आहे याची सुपारी घेतली म्हणून. कारण मी माझ्या रायगडाच्या पवित्र रायगडाचं दर्शन घेऊन आलोय की पुन्हा रायगडला येईन का नाही माहित नाही, पण त्यांच्या चरणी माथा टेकलाय अंमलबजावणी केल्याशिवाय आणि त्या सगळ्या सोयऱ्याच्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितल्याशिवाय मी मागं हटणार नाही. आणि त्या कायद्यातून एक प्रमाणपत्र बघितलं नोंदी नसलेल्या मराठ्यांचं, बस मराठ्यांचं आंदोलन पूर्ण यशस्वी झालं, पूर्ण 100%.
एक मराठा, लाख मराठा.
काही जण म्हणतात यशस्वी नाही झालं, 75 वर्षात याच नोंदी मिळाल्या का? मग 57 लाख मिळाल्या, त्या मला रात्री अशी माहिती मिळाली की त्या 63 लाख झाल्यात, आता 73 लाख झाल्या अशी माहिती मिळाली. मग आता एक गाव असं आहे की त्या गावात एका नोंदीवरती 140 जणाला प्रमाणपत्र मिळाले. माजलगाव तालुक्यात गाव आहे. मग आपण 5च धरू, 57 लाखाला 5 म्हणलं तरी 2 करोड मराठे आजच आरक्षणात गेले. या आंदोलनाचं यश नाही. समिती काम करत नव्हती, समितीला काम करून तिला गठीत करायला लावलं, हे आंदोलनाचे यश नाही. मागासवर्ग आयोग काम करत नव्हता, मागासवर्ग आयोग पुन्हा गठीत केलाय. ज्या मराठ्यांना आरक्षण नाही पाहिजे हे त्यांच्यासाठी, त्यांनी पण अहवाल काल सादर केलाय 2 तारखेला. हे आंदोलनाचे यश नाही का? आणि मग तो बोलतोच कसं काय, मला मिळत लागला तो माझ्या पुढे बरं. मी पुन्हा या कामोठा नगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या अभ्यासकांना आवाहन करतो, गोरगरीब करोडो मराठ्यांचं पोरांचं यात कल्याण होणार आहे, पोरं मोठे होणार आहे, आईबापानं केलेल्या कष्टाचं त्यांचा चीज होणार आहे. आपला नोकरीतला टक्का कमी झालाय, शिक्षणातला टक्का कमी झालाय. सगळ्या अभ्यासकांनी आता तुमच्या ज्ञानाची गरज आहे आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या पोराला. या सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्यासाठी तुमची बाजू तिथं मांडा. तुम्हाला काय व्याख्या द्यायचा तुमच्या ज्ञानाचा उपयोग तिथं करा. तुम्हाला एखाद्या वेळेस आमच्याकडून मान मिळाला असेल, नसेल मिळाला, एखाद्या वेळेस आमच्याकडून तुमचं मनही दुखावण्यात आलं असेल, जातीसाठी सोडून द्या. हे आंदोलन यशस्वी झाल्याच्या नंतर 2 तोंडात हाना आमच्या खाऊ आम्ही तुमच्या, परंतु ही वेळ नाही आता मतभेद काढायची. आता सगळ्यांनी एकीकडून ओढायची ही वेळ. नाही बोलवलं तरी आपण आपल्या व्याख्या तिथं द्या. आणि कोणाचं काही म्हणणंच असेल तुमच्या पद्धतीनं कायदा झाला पाहिजे तर मी 10 तारखेला आंतरवालीत बसतोय. हे उपोषण तुमच्यासाठी. तुम्ही म्हणत नाही तोवर सोडित नाही, पण सोशल मीडियावर खोटं लिहून माझ्या मराठ्यात आता फूट पाडू नका.
कारण कितीतरी वर्षानंतर मराठा एक झाला आणि प्रचंड ताकदीने झाला. हे मराठ्यांचंच यश आहे. आणि हे यश किंवा हे श्रेय मी नाही घ्यायलो, हे सगळं श्रेय माझ्या करोडो मराठा समाजाला की सामान्य मराठा समाज ताकदीने एकत्र उभा राहिला. आपल्याला सगळ्या गोष्टी मिळाल्याशिवाय हे आंदोलन थांबणार नाही. नसतं आंदोलन पुन्हा आमरण उपोषण पुकारलंच नसतं. कारण माझं आत्ताही थोडा वेळ चालला तरी अंतर तर कापतो, कारण पहिलं शरीर आणखी नीट झालेलं नाही तर दुसरं पुकारलं. हे बघा, जीव कोणी डावावर नाही लावू शकत लोकांसाठी मग, आणि कोणी सोशल मीडियावर बोलला म्हणून तर अजिबातच नाही. कारण शेवटी प्रत्येकाला शरीर पण महत्वाचं आहे आणि समाज पण महत्वाचा आहे. मी एकच ठरवलंय, एक जीव जर गेला तरी चालतोय, पण करोडो मराठ्यांच्या पोराच्या चेहऱ्यावर आरक्षण देऊन आनंदाने हसू बघायचं. म्हणून पुन्हा एकदा आमरण उपोषण पुकारलं. ह्या आमरण उपोषणाची घोषणा केली, मुंबईवाल्यांना सगळं माहिती. ही घोषणा झाली मंगळवारी नसता बुधवारी कॅबिनेट असते, पहिल्यांदा सोमवारी झाली परवा दिवशी. मग आपला दणका तसा असतो. मग त्यांचा मी झालो म्हणल्यावर मी कसं काय त्यांना इतकं बळवी, आणि त्यांचा व्हायला समाज महत्वाचा की ते मला, आणि समाजाला ज्या मायबाप मानलंय त्याच्याशी गद्दारी करणारे पैदास माझी नाही ना. रातपाट एक करतो मी, 4 दिवस राहिल्या सुद्धा वायाला नाही जाऊ दिली मी. मी आता पुण्यापासून मुंबई, मुंबईपासून नाशिक, नाशिकपासून संभाजीनगर, बीड आणि पुन्हा अहमदनगर, राहिलेल्या 4 दिवसात 6 जिल्हे घ्यायला लागलो. मला श्रीगोंद्यामध्ये काही केलं तरी 3 वाजणार आहेत पाठचे, कितीही उरकू द्या कार्यक्रम. 9 तारखेला 3 वाजणार आहेत पाठचे आणि मला आंतरराष्ट्रीय यायला 6:30 वाजणार आहे. 10 तारखेला सकाळी, 10 तारखेला उपोषण. 2 दिवस अगोदर शरीर कोरडं पडून देऊन चालत नाही, ते ओलच ठेवायला लागतं. आता राहील का ओलं इतकं फिरायचं म्हणलं. हे हातावरती मरण घेऊन फक्त समाजासाठी आणि समाजाचे पोरं मोठे व्हावेत म्हणून माझी या कामोठ्या नगरीतील आणि मुंबईतल्या सगळ्या बांधवांना विनंती, आता काहीच राहिलेलं नाही. आपल्यात एक मन आहे, हत्ती गेला आणि शेपूट राहिला, इथं शेपूट बी नाही राहिला. आता सगळं मराठ्यांनी मिळवलंय, फक्त अंमलबजावणी राहिली. पुन्हा एकदा ताकदीनं सावध राहा. एवढी अंमलबजावणी आपल्या लेकरांच्या पदरात टाका, आयुष्याचं आपल्या मराठ्यांच्या घराघरातल्या पोरांचं कल्याण झालं आयुष्यात. हे आरक्षण देऊन आपल्याला काय नाही बघायचे. क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंत अधिकारी झालेले आपले पोरं बघायचे, IPS IS दर्जाचे झालेले पोरं या आरक्षणातून बघायचे, कारण राज्यात आणि केंद्रात सुद्धा आरक्षण.
आता हे मिळत आलंय, कारण तुम्ही जरी इकडे कष्ट करता, नोकऱ्या करता, व्यवसाय करता, पैसा मात्र सारखा शिक्षणाला जातो. शेतकऱ्याचा त्याच्या कुवतीप्रमाणे तो घालतो. तुम्ही श्रीमंत माणसं असणारे तुमच्या कुवतीप्रमाणे घालतात, परंतु एका टक्क्यावर पोरग हुकलं की तुमचं आयुष्याचं त्याच्या भविष्याचं वाटोळं झालं, तुमचा पैसाही वायाला गेला. मग तुम्ही आयुष्यभर नुसते कष्टच करायचे आणि पोरं शिकवायचे. तुम्हालाही स्वप्न आहे, आपण जे इथं काबाड कष्ट केले आता आपल्या वाट्याला नको यायला. आपला पोरगा जर अधिकारी झाला तर आपल्याला कुठेतरी सावलीत बसायला मिळेल. तुमच्या नोकरी करणाऱ्या लोकांचंही स्वप्न भंग झालं, तुमच्याही स्वप्नाचे आणि तुमच्या लेकराचे स्वप्नाचे राखरांगोळी होऊन बसली. म्हणून आपल्याला आरक्षण सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. तुम्ही व्यवसाय जसा उभारी घेतली तसेच आरक्षण देण्यासाठी आपण उभारी घेऊ. ज्या दिवशी आरक्षण मिळत, आरक्षण प्लस तुम्ही जोडलेला व्यवसाय, हे दोन टप्पे जर राज्यात राबवले तर मराठा ही राज्यात आणि देशात प्रगतशील जात म्हणून नंबर 1 ला राहील. व्यवसायातही समाज उचलायचा आणि आरक्षण देऊन इकडं शिक्षणात आणि नोकऱ्यातही उचलायचा, याला जातीवाद नाही म्हणा. ही केंद्राची आणि राज्याची सुविधा आहे आरक्षण म्हणजे. आता त्यांना जातीवाद वाटतोय, त्याला आपण काय करू शकत. त्याचं तर स्वप्नच होतं बघ, ते तर मग नाव घ्यायना, त्याचं स्वप्नच होतं मराठी ओबीसी आरक्षणात आलेच नाही पाहिजे. आता त्याचा असं स्वप्न भंग झालंय बेकार. त्याला वाटतं ते एवढं एवढंसं पोरग निवार एखादा असतं तर म्हणता आलं असतं त्याने मला हरिलं, मी दिसतोय बारकोसाक. त्याला वाटतं मी एवढा मोठा निवार असून हे घुसलं नाही ओबीसी आरक्षणात. बरं घुसलं तर घुसलं, गप्प बी बसत नाही. ती एक शब्द बोलला मी इशिक बोलवतो, कारण त्याला सांगितलेलं मी तू बोल नको, तू बोलला तर सोडणार नाही. एकदा मला लय मोठ्या मंत्र्यांचे फोन आले, नाव नाही सांगत तुम्हाला, जाऊन द्या. मंत्री माझ्याकडे येत नाही डबल डबल. तुम्ही शोधून बघा, जेवढ्या बैठका झाल्या 29 झाल्या असतील सगळ्या 5 महिन्यात, पहिला आल्याला मंत्री डबल येतच नाही. ते नांगराला आमच्या तिकडे खेड्यात नांगर आणि तसेच बघा खांदे बदली ते दुपारून बैलाचे, तसा कार्यक्रम आहे. पहिल्यांदा आला दुसऱ्या बरं येतच नाही. ते आधी यादी बघत येत, ते म्हणले का जा चर्चाला मंत्री, यादी बघत येत, वाचित येत, खाली नाव बघत येत, ठिकाण आंतरवाली, अर मग ते तिकडं नाही जातात. दुसरीवर कुठं लावते कचा कच काही बोलत आहे म्हणजे, कारण मी चूक नाही करत. तुम्ही माझ्या जातीवरती 70 वर्ष अन्याय केला ती चीड आहे, तुम्ही आमचं वाटोळं केलं म्हणून आम्ही बोलतो. तुमच्या आमचं काय शत्रुत्व नाही. तुम्ही इतका आरक्षण असून इतका नाश केला आमचा पोरांचा, आमचे आयुष्य बरबाद झालेत काही काही पोरांचे. 1% नोकलं पोरग घरी रडत यायला लागले. आईला सांगताय ना लेकराला काय झालं, बापालाही सांगताय ना काय झाले, आणि लेकराला सांगताय ना माझं किती नुकसान झाले. त्या आरक्षणानं खूप वाटोळं केलं आणि याचं स्वप्न होतं मराठ्यांना ओबीसी आरक्षणात नाही येऊ द्यायचं. म्हणलं तो कसा येऊन देत नाही तेच बघतो. गेलोत का नाही? लोक म्हणतात आरक्षणाची आंदोलनाची यश नाही, ओबीसी आरक्षणात गेलो, आता त्यालाच बाहेर टाकल्याची येळ आली. एकदा तरी एक मंत्री आला आणि तो मला जागाच नाही.
ST फुल झाली. तो म्हणतो ते येवल्याची हेडफोन. ते म्हणते ST फुल झाली, 19% आरक्षण राहिलंय आणि 19च जागा आहे. आता याने लावल्यात खिडक्या ते STच्या. म्हणलं ते मी त्या मंत्र्याला आलेला म्हणलो, तो म्हणतो ST फुल आहे. त्याला म्हणून नुसतं दार उघडून मला डोकून बघू द्या आत किती लोक आहे. ST फुल असले तर बसत नाही ना आम्ही. तो घेतल्या काचा लावून काळे पडदे लावले त्याला तो आम्हाला दिसणार, बाहेरून आतूनच म्हणतो तो फुले. आज टांगडे मग त्या मंत्र्याला म्हणलं एकटं टांगड्याला म्हणून बसले ST, त्याच्या टांगड्यात सरळ करतो फक्त याला मला आत घुसून बघू द्या. खायची सवय लागली लोकांचं आरक्षण. 12 बलुतेदाराचं आरक्षण सुद्धा ह्योच एकटा खातो ओबीसीचा असून. तेच माझ्याकडे पुसदला आले होते वाशिम जिल्ह्यात. त्यांनी सांगितलं हा आरक्षण आम्हाला खाऊ देत नाही, आमचा वेगळा प्रवर्ग करायचा आहे. 12 बलुतेदारांचा वेगळ्या प्रवर्गाची सुद्धा मराठ्यांनी मागणी केली. कालही त्यांचा अपमान केला त्यांनी परत. दाढ्या करू नका, काय करू नका, काय काय सांगत आहे बाव चढेल सगळ्या दुनियाचं, काय सांगावं त्याला कळत नाही. ते म्हणतात दाढ्याच करू नका, मार गोरगरिबाचे लोक उपाशी. ते नाही बा, ते बी लय बेकार येत राव, ते लय खमंगशाही देते. त्यांच्या बी ऐकू वाटत नाही राव, कानात गोळेच घालायला लागते. हा, मी दोन चारच व्हिडिओ ऐकलं, फेकूनच दिला मोबाईल, म्हणून नको आपल्याला, कारण त्यांना बी मान मर्यादा आहे ना. असं काय करता, तू काही बोलशील आणि त्यांचा अपमान करते ते कसे गप्प बसतील. त्यांनी तर त्यांची जाहीर माफी मागायला पाहिजे. आता तुम्हाला खूप वेळ उन्हात तळपिलंय, परंतु हा संघर्ष आपल्या लेकरांसाठी मायबापाव, आपले लेकरं मोठे व्हावेत म्हणून हा संघर्ष आता नाही हटायचं, थोडं राहिलं. माझी तुम्हाला हात जोडून विनंती, मुंबई, मुंबई महानगर, कोकण आणि तुम्हाला महाराष्ट्रभर जितकं पसरता येईल तितकं पुन्हा आजपासून ताकदीनं कामाला लागा. अंमलबजावणी सगळ्या सोयऱ्यांच्या कायद्याची द्यायची म्हणजे द्यायची. आपल्या पोरांच्या पदरात एवढं यश टाकायचं. पुन्हा एकदा सोशल मीडियावर तुटून पडा, पुन्हा एकदा आपल्या जनजागृती करा आणि 10 तारखेच्या आमरण उपोषणाच्या पाठीशी ताकदीनं तुम्ही शांततेत उभा राहा. तुमचा मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, अंमलबजावणी.